चल जातो मग मी. जेव्हा हे गाव सोडणार, जेव्हा हे मी गाव सोडणार तेव्हा मी माझ्या चॅनलचे जुन्या आठवणी सर्व डिलीट मारणार आहे. म्हणजे दुःखी ज्या आठवणी आहे ज्या, परंतु आई माझं ऐकत नाही आहे ना, तर आणि जर जास्त फोर्स केला की मग ती रडते पडते, त्याच्यामुळं मी तिला कॅन्टीनवर पाठवत असते. तर चला खिचडी. Good morning friends, welcome back to my channel. कशी आहे तू? मस्त मजेत असणार आहे. सगळ्यात अगोदर झाडं बघा किती सुंदर आहेत, खूप सुंदर झाडं आहेत है ना. आता आम्ही जाऊ. श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini ki duniya. सगळ्यात पहिले तर ही गुड न्यूज सगळ्यांना की माझं मोठं चॅनल रिकवर होऊन चालू झालेलं आहे. कारण मी आजपर्यंत सर्वांना मदत केली, कधीही कोणाचं वाईट केलं नाही. त्याच्यामुळं लोकांनी जरी मला धोका दिला ना तरी देव मला कधीच धोका देत नाही. आणि विशेष म्हणजे मी ना हिंमत कधीच सोडत नाही, कितीही वाईट परिस्थिती. हां, कधी कधी असं वाटते माणसाला आणि निगेटिव्ह विचार येतात, परंतु लगेच माझ्यासमोर माझ्या आईचा आणि दोन मुलांचा चेहरा येतो. आता ही कॅन्टीन चालू करण्याचे माझे दोन उद्देश आहे. मेन म्हणजे की आईला त्या जो धक्का लागलेला आहे आणि आपले पोटचे मुलं जेव्हा असे करतात ना तेव्हा एका आईला खूप खूप म्हणजे दुःख होते. समजा आता माझी मुलीचं आणि माझंच थोडंसं खटकलं, आमचा दोघी मायलेकीचं खटकत नाही, पण एखादा शब्द जर आपल्या मुलांनी आपल्याला बोलला तर आपल्याला किती हर्ट होतं. तर असंच काहीतरी आईचं चालू आहे. आणि मेन म्हणजे मला आईला तिकडे पाठवणं बंद करायचं होतं, कारण मी आईला घर खर्च करायला लावत नाही, काहीच नाही. कारण कसं आहे, लहानपणी त्यांनी आपल्या सर्व इच्छा पूर्ण केल्या, आपल्या लहानाचं मोठं केलं आणि आज जर मी स्ट्रॉंग उभी असेल ना ते फक्त माझ्या आईमुळे आहे. आणि कसं आईचं मन रमतं, त्याच्यामुळं मी आईला म्हटलं जाऊ दे. माझ्या गाडीला गिरेक पण होतं, 50,000ला माझी गाडी जाणार पण होती आणि 300 ते 400 रुपये रोजानं रेंटने पण घ्यायला तयार होते. परंतु आईची इच्छा होती की मला तिथं जाऊन शॉप चालू करायचं आहे, कारण मी आईला इकडलं शॉप बंद करायला लावलेलं आहे. आई म्हणे जर इकडलं शॉप बंद केलं तर मी दिवसभर घरी काय, मी बोर होणार, मला तेच ते विचार सतावणार, म्हणून मी आईला ही कॅन्टीन चालू करून दिलेली आहे. तर सेटअप तर आपला रेडीच होता. तर सगळ्यात अगोदर मी सकाळी उठल्यानंतर आईला तिथं शॉपवर घेऊन जात असते आणि शॉपवर घेऊन गेल्यानंतर सर्व सेटअप लावून देत असते.
चला तर आईचा शॉप झालेला आहे, ओके.
म्हणजे फाटकं उघडून देते, शेगडी सिलेंडर लावून देते, सर्व सामान लावून देते, टेबल वगैरे लावून देते, खुर्च्या लावून ठेवते आणि त्याच्यानंतर मी घरी येत असते.
चल जातो मग मी.
आणि आता मी घरी आलेली आहे आणि घरी आल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की माझ्या मागंसुद्धा भरपूर अशी कामं आहेत. त्याच्यामुळं आईला तिथं गेल्यानंतर मला पण छान वाटते की चला आई त्या डिप्रेशनमधून टेन्शनमधून बाहेर येणार. तर घरी आल्यानंतर आता मी घराचं क्लिनिंग वगैरे आटपून घेत असते आणि नंतर माझ्या प्रमोशन व्हिडिओचं काम चालू करत असते. आणि त्याच्यात माझ्या डॉक्युमेंटचं पण भरपूर काम चालू आहे, तर तिकडं पण मला चकरा मारावा लागते. परंतु आता मी एक स्वतःमध्ये बदल करवण्याचं ठरवलेलं आहे की जेव्हा कधी मी हे गाव सोडणार आहे ना तर मी माझ्या जुन्या आठवणी सर्व डिलीट मारणार आहे. नवीन गावात नवीन आयुष्य चांगल्या पद्धतीने चालू करणार आहे आणि त्या आयुष्यात माझे दोन मुलं, माझी आई हेच माझं सर्वस्व आणि आयुष्य असणार आहे. राहिला नवऱ्याचा प्रश्न, त्याला मी कधीच माफ करू शकत नाही, कारण तो जर आता तिकडं काम करतोय, सगळं करतोय, गाडीवर जातो, डेलीला तो कामाला जाणे त्याचं चालू आहे, तर त्याचं कर्तव्य आहे बायकोला नाही तर निदान तू तुझ्या मुलांना तरी पैसे दे असं मला वाटते. परंतु तो तसं काहीच करत नाही, त्याला शोकाला पैसे कमी पडतात. तर हे जे जुनं घर आहे, म्हणजे ह्या जे आम्ही रूम रेंटने घेतलेली आहे ती मोठी आहे, भरपूर स्पेस आहे, खूप छान गॅलरी वगैरे आहे. परंतु कसं आहे, जुन्या घराची आठवणी येते. आपलं ते स्वतःचं ते स्वतःचं असते, परंतु कसं आहे, ज्या घरात आपल्याला सुख नव्हतं ते घर सोडावं लागलं. आणि मेन म्हणजे आई त्याच त्याच टेन्शनमध्ये राहत होती. इकडे आली तेव्हापासून आई नीट व्यवस्थित राहते, रात्री पण व्यवस्थित झोपते. नाही तर तिथं ती रात्रभर जागरण करत होती, चकरा मारत राहत होती. ते बघणं ते भांडणं करत आहे, ते बघणं ते शिव्या देत आहे, अशी वारंवार. आणि तिला झोप पण नव्हती, जेवण पण नव्हती करत आणि खूप खराब झाली होती. मी खराब झालेली आहे मी मान्य करतो, परंतु माझ्यासमोर जर आई अशी वागली तर मला तिला कोण सांभाळणार? कारण या वयात कसं आपल्या आईबापांना लहान मुलांसारखं सांभाळावं लागते असं मला वाटते. तर आता मी आईला सकाळी कोणतंच काम करू देत नसते, फक्त तिला म्हणते तू तुझं आवर. आणि आई देवपूजा केल्याशिवाय घरातून जात नसते. फक्त मग आई स्वतःसाठी 2 चपात्या भाजी करून घेते, आंघोळ करते आणि देवपूजा करते आणि लगेच आईला तिथं नेऊन देते. म्हणजे आईला दिवसभर तिथं फ्रेशही वाटते, हॉस्पिटल दिसते आणि कसं जाणारे येणारे लोकं राहतात आणि थोडं थोडं का होईना ती त्याच्यातून बाहेर निघणार आहे. आणि आता तिकडं पण मला शिफ्ट व्हायचं आहे, तर तिकडलं पण माझं काम चालू आहे. म्हणजे मी तिकडं सुरुवातीला मी फक्त रेंटने रूम घेणार आहे 1 वर्षासाठी आणि त्याच्यानंतर माझ्या इकडल्या घराचा सौदा झाल्यानंतर आम्ही तिकडं फ्लॅट घेऊ, कारण इकडले पैशातच थोडेसे अजून पैसे ॲड केले की तिकडे मस्तपैकी आमचा फ्लॅट घेणं होणार आहे. तर आता घराची क्लिनिंग सर्व आटोपलेली आहे आणि तुम्हाला माहिती आहे गेल्या 1 महिन्यापासून घराचा वाद, त्याच्यानंतर मला पुण्याला जावं लागलं, तिथं ते खोटे नाटे आरोप झाले, ते आपल्या हाणून पाडण्यासाठी मी काही लोकांवर कार्यवाही केलेली आहे. तर त्याच्यासाठी मला पुन्हा आता तिथं बोलावलेलं आहे चौकशीसाठी. परंतु यावेळेस माझं स्टेटमेंट आहे की मी का म्हणजे या लोकांवर का कार्यवाही केली आणि ती आता पुढं जाणार आहे, तर मला पुन्हा एकदा जावं लागणार आहे. तर मी आता ठरवलेलं आहे swara आल्यानंतर आईला स्वराला तुळजापूर अक्कलकोटला घेऊन जायचं आहे. तर आधी मी माझ्या पुण्यातलं काम करणार आणि यावेळेस आईला आणि दोन्ही मुलांना मी सोबत घेऊन जाणार आहे. तर फायनली क्लिनिंग वगैरे आटोपलेली आहे.
हॅलो फ्रेंड्स, तर आज संडे आहे, सर्व आवरून ठेवलेलं आहे, बघू शकता. swaraj खेळत आहे टेबलवर. पार्सल आलेले आहेत,
हे बघा पार्सल आलेले आहेत अजून. हे पण आहे ना बेटा पार्सल माझं, व्यवस्थित ठेवा. घराच्या भिंती जरा जुन्या आहेत, it's okay. तर कसं मी इकडं आलेली तर आहे, पण मला जुन्या घराची अजून पण आठवण येते आणि खरंच ते घर खूप भारी होतं ना, खूप भारी होतं आणि खूप छान पण होतं. परंतु जाऊ द्या, आहे ती परिस्थितीला समोर जायचं. भरपूर मला चेंजेस स्वतःमध्ये करायचे आहे, माझ्या चॅनलमध्ये पण करायचं आहे. कारण एक कळलं की कोणी कोणाचं नसते आणि दुःख समजून घेणारे कमी आणि हसणारे जास्त असतात. त्याच्यामुळं मी आता जेव्हाही मी गाव सोडणार तेव्हा मी माझ्या चॅनलचे जुन्या आठवणी सर्व डिलीट मारणार आहे. म्हणजे दुःखी ज्या आठवणी आहे, ज्या गोष्टींमुळे मी दुःख तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, त्या जुन्या आठवणी सगळ्या मी डिलीट मारणार आहे आणि दुसऱ्या गावात नवीन पद्धतीने मी सुरुवात करणार आहे. आणि ही गोष्ट मला पण
चांगली नाही वाटत की आई तिथं कॅन्टीनवर बसत आहे. खरंच खूप वाईट वाटत आहे मला, परंतु आई माझं ऐकत नाही आहे ना, तर आणि जर जास्त फोर्स केला की मग ती रडते पडते, त्याच्यामुळं मी तिला कॅन्टीनवर पाठवत असते. तर चला खिचडी करते आणि मग आईला भेटू.
जुन्या घराची आठवणी तर भरपूर येतात, परंतु काय करावं. आणि भरपूर लोक म्हणतात ही रूम अशी आहे, ही रूम तशी आहे, परंतु कसं आहे इथं काही मला जास्त दिवस राहायचं नाही आहे आणि सर्व बजेट बघावं लागतं, कारण एकटीला सर्व करायचं आहे म्हणून. तर ही जी दोरी आहे ना, तर ही दोरी मला प्रमोशनसाठी आली होती आणि मी कोणतेही प्रोडक्ट विकत घेत नाही. कोणीतरी म्हणत होते की स्वतःच प्रोडक्ट विकत घेते आणि ॲड करते, कारण कसं आहे लोकांच्या तोंडावर हातच ठेवता येत नसते. मी एवढी लँडलॉर्ड नाही आहे बाबा एवढे महागीचे प्रोडक्ट घेणार. आम्हाला मिशोचे प्रोडक्ट पाठवते आणि नंतर आमची ॲड झाली की आम्ही त्यांना प्रोडक्ट परत करतो. आणि एखादंच प्रोडक्ट जर आवडलं किंवा आमच्याच्याने ते प्रोडक्ट खराब झालं तेव्हा ते प्रोडक्ट आम्हाला ठेवून घ्यावं लागतं, असं मिशोची पॉलिसी आहे. तर आता जे मला व्हिडिओ शूट करायचे होते ना ते व्हिडिओ मी शूट केलेले आहेत आणि त्याच्यानंतर संध्याकाळी मी आईला घ्यायला पण जात असते, कारण आमची शॉप भरपूर दूर आहे, तुम्हा सर्वांना माहिती आहे. आणि मग आम्ही गेल्यानंतर ना आई भरपूर खुश होते, कारण दिवसभर बसलेली असते एकटी. तर फायनली आता मी शॉपवर गेलेली आहे आणि शॉपवर गेल्यानंतर जसं मी सकाळी शॉप लावून देत असते ना तसंच मी संध्याकाळी शॉप उघडून पण देत असते. तर आता हे जे शॉप आहे आता हे आमची बंद करायची वेळ आलेली आहे. आधी आमचा विक्राणा भरपूर छान होत होता, कारण एकच शॉप होती, परंतु मध्यंतरी आम्ही बंद ठेवल्यामुळे दुसऱ्या एका काकूनीसुद्धा तिथं शॉप लावलेला आहे, त्याच्यामुळं आणि आमच्या शॉपच्यापेक्षा त्यांचं शॉप समोर असल्यामुळे जास्त गिऱ्हाईकी त्यांची होती, आमची कमी होती. परंतु मी आईला म्हणत असते तू टेन्शन घेऊ नको, तुला काही रेंट भाडं द्यावं लागत नाही, तुला काही घर चालवावं लागत नाही, फक्त तुझं मन रमावं. आणि आईला कसं म्हणजे पैशात खेळण्याची म्हणजे व्यवसाय करण्याची सवय आहे, त्याच्यामुळं तिला ते दुकान लावून दिलेलं आहे.
चला फ्रेंड्स, तर आई आलेली आहे शॉपमधून. कसा गेला तुमचा आजचा दुसरा दिवस?
गेला ना बशा बशाच.
हा
चांगला गेला.
बशा बशात. तर तुम्हाला नाही म्हणून आले तुम्ही तरी जाऊन आले, आता काय करावं आम्ही तुमचं सांगा.
सारखंच पडून राहिलं आम्हाला ते दुकानाचं काय नाही आहे काय.
ठीक आहे, तर या चहा घ्यायला पटापट.
तर कसं आहे, मी हरली ना तर माझी आई मला हिंमत देत राहते की लोकांचा विचार करू नको, लोकं प्रत्येकाला नाव ठेवतात, तू कशाला लोकांचं नाव हे म्हणजे टेन्शन घेतं असं तसं. आई मला प्रत्येक वेळेस समजावत लावते. तसंच मग आईला मग मी पण समजावत असते की जाऊ दे, तुला काही घर खर्च चालवावं लागत, जेवढं आपल्या नशिबात असते तेवढं आपल्याला मिळणारच आहे. तर फायनली आता इथं आई करत होती स्वयंपाक आणि मी जेव्हा सामान आणलं ना तेव्हा ना महाराजांचा फोटो आहे ना त्याचा काच फुटला होता आणि स्वामींच्या फोटोचासुद्धा काच फुटला होता. तर फायनली ते फोटो मी आता फ्रेम बनवून आणलेली आहे, कारण मला ना स्वामींच्या फोटोविषयी आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा फोटो असल्याशिवाय मला घरात करमतच नाही.
तर आता या फोटोंना मी फायनली काच वगैरे बसून आणलेले आहेत आणि उद्या जे दादा लावून देतात त्यांना बोलावून घेणार आणि हे फोटो मस्तपैकी लावून घेणार आहे. आणि माहिती आहे का, जेव्हा मी जात होती शॉपवर आईला आणण्यासाठी तेव्हा एका साईडने फिश पॉट विकणारा माणूस होता आणि ते बघून ना स्वराज भरपूर रडत होता, इतका रडत होता ना की ऐकतच नव्हता. तर मी बाहेर फोटो फ्रेम आणायला गेली ना तेव्हा मी स्वराजसाठी फिश पॉट आणलेला आहे आणि खूप तो हॅप्पी झाला. आणि कसं आहे, माझ्या मुलांच्या आनंदामध्येच माझा आनंद सामील आहे आणि त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी मी काहीही करू शकते. म्हणून म्हणतात एक आई बाप जेवढं मुलांसाठी करू शकत नाही तेवढी एक आई करू शकते. आणि माझ्या मुलांच्या इच्छा मीच पूर्ण करणार आणि माझ्या आईला मी फुलासारखं जपणार. सो असो, आणि माझ्या आईचा मला आशीर्वाद आहे ना, म्हणून बघा माझं खूप छान आहे. माझ्या दोन्ही भावापेक्षा माझं भरभरून आहे. जरी माझा नवरा मला साथ देत नाही परंतु माझ्या आईचा मला आशीर्वाद आहे. त्याच्यामुळं माझ्यावर कितीही मोठं संकट येऊ द्या, माझे संकट माझ्या आईमुळे दूर होतात. म्हणून म्हणतात आईचा तळतळाट कधीच घ्यायचा नाही, आईचा नेहमी आशीर्वाद घ्यायचा. झालेल्या आहेत माझ्याकडून पण काही चुका, परंतु मी ती माफ केलेले आहे आणि हे जे मी करत आहे आईसाठी ते माझं प्रायश्चित्त आहे. सो असो, तर आता हे फिश पॉट आणलेलं होतं, त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, त्या फिश पण टाकून दिलेल्या आहे. तर त्या फिश टाकल्यानंतर स्वराज बघा किती हॅपी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. खूप हॅपी झालेला होता ते बघून. आणि भरपूर इथं पार्सल तुम्हाला दिसत आहे, ते मिशोचे आहे आणि ते उद्यापासून मला शूट करायचे आहेत. आता 15 दिवस मी घरी नव्हती, त्याच्यामुळं कसं झालं ते पार्सल हे होते, कारण माझा जो मोबाईल हे झाला होता म्हणजे जप्त झाला होता, तो OTP वगैरे माझे त्या मोबाईलमध्ये जात होते. त्याच्यामुळे 8 ते 10 दिवस माझ्या कामाचं नुकसान पण झालं. नंतर मी तो व्हॉट्सअप वगैरे चालू केला, तो कॉलिंग नंबर चालू केला.
चला फ्रेंड्स, तर आता आम्ही जेवण करणार आहोत. आईला बरं नाही आहे तर मेडिकलवरून गोळी वगैरे आणलेली आहे. तर आईने बघू शकता भाकरी केलेली आहे, त्यासोबतच ही शिमला काय ते याची भाजी केलेली आहे आणि हे काहीतरी नवीन काय माहीत काय काय केलं तर.
अरे भाजी जास्त हे सकाळी सेवा हे पाटोळी बाटोळी करायला लागली, शिमला लागली, लय होती ती भाजी.
तर चला आता आम्ही करतो जेवण. चला फ्रेंड्स, आणली अगरबत्ती, हे लावत जाय सकाळी, आणि ते आणली खबुतरी मैदानातून, सेंटेड एकदम. चला वगैरे केलेला आहे आणि आता झोपायचं आहे. नाईट क्रीम लावली, रेशन सगळं टाकून. हे आहे मासोडीचं खाद्य, तर यांना रोज एकच टाइम टाकावं लागते. तर आता आपण यांना 10-12 एवढंच टाकावं लागते.
दुखावा पाण्याला.
हे बघा, हे यांना टाकलेलं आहे, आता ते खातील. ते त्यांचं जेवण आहे. काय स्वराज, हॅप्पी?
जेवण.
तू हॅप्पी झाला? खुश झाला का तू?
हॅपी झाला. हा झाला मी.
बहुत खुश हो गया.
आम्ही खुश हो गया मी.
Thank you बोला नहीं आपने.
Thank you बोला.
ओके, बाय बाय करो, गुड नाईट करो.
गुड नाईट, झोपा.
झोपा, तुम्ही पण झोपा, गुड नाईट.
अर्ध
हे काय आहे?
हे फिश आहे, आपल्या घरचे फिश.
मम्मी लय घालली.
तर चला, आता आम्ही झोपणार आहे. मराठी नंतर झोपत. चित्रपट लय आवडतो, बघू शकता. यांची तब्येत खराब झालेली आहे, सर्दी खोकला झालेला आहे यांना. मी काय केलं, अंगूर आणले होते, लय आंबट आणले, त्याच्यामुळं त्यांना झाला सर्दी खोकला. तर चला, आम्ही झोपतो. आजचा ब्लॉग कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
दोन अंगूर आहे ना, दाखवून दिली पाहिजे.